नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेला. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4187 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भिवापूर, सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4215 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड डांकी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरखेड, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर पळसपंत, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 112 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4140 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4410 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बुलढाणा, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदूर बाजार, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 254 क्विंटलची, कमीत कमी दर 4430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मालेगाव, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 4301 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4341 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4378 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1272 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4515 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड, सोयाबीनचा पांढरा वाण, आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 4090 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4410 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4427 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव, सोयाबीन लोकल, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4301 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4437 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4492 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता सोयाबीन लोकल आवक 26 क्विंटलची, कमीत कमी दर 4360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4385 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4414 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कन्नड सोयाबीन लोकल आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिल्लोड सोयाबीन लोकल आवक 12 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पाचोरा सोयाबीन लोकल आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4251 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिन्नर सोयाबीन लोकल आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4475 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4567 रुपये क्विंटल. तरी होते 11 सप्टेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.